T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण पुणेच्या अधिकार हद्दीतील संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट अंतर्गत हडपसर ते दिवेघाट सहा चे पूर्व बांधकाम कामाअंतर्गत रस्ते मोकळे करणे, सेवा सुविधांचे स्थलांतर कामास सुरुवात करण्यात येणार असून महामार्गाच्या दोन्ही बाजूच्या सेवा रस्त्यावर झालेली अनधिकृत अतिक्रमणं काढून घ्यावीत, असे आवाहन राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने केले आहे. हडपसर ते दिवेघाट या रस्त्याचे काम सुरू होणार असून या रस्त्याच्या दोन्ही बाजूस अनेक मिळकतधारकांचे अतिक्रमण अजून तसेच असून याबाबत जिल्हा प्रशासनाकडून सूचना व नोटीस देऊन ही अतिक्रमणं काढण्यात आली नाहीत. सात दिवसांत जर ही अनधिकृत अतिक्रमणे स्वतःहून मिळकतदाराने काढली नाही तर भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग नियंत्रण अधिनियम दोन हजार दोन नुसार ही सगळी अतिक्रमणं काढण्यात येतील व ही अतिक्रमणे काढण्याचा संपूर्ण खर्च मिळकतदाराकडून वसूल केला जाईल व अतिक्रमण काढताना होणाऱ्या नुकसानीस प्राधिकरण जबाबदार राहणार नाही, असे प्रकल्प संचालक संजय कदम यांनी कळवले आहे. हडपसर ते दिवेघाट रस्त्यावरील अतिक्रमणे जर सात दिवसांत काढली नाही तर नक्कीच यावर हातोडा पडणार, हे मात्र आता नक्की झाले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.